तर मित्रांनो, हवामान अंदाज अकरा या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बघूया की आज कोणत्या जिल्ह्यात जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर आज गुरुवार पंधरा तारीख, तर आपण बघूया की अकरा वाजेचं वातावरण कसं राहणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सोलापूर, हैदराबाद, रामगुंडम, नांदेड, संभाजीनगर, सोलापूर, कोल्हापूर या भागांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. तसंच बेलगाव, सिरसी, बल्लारी, प्रतूर, विजयवाडा, विशाखापट्टणम, जलगाव, सुरत, नंदुरबार, अहमदाबाद, इंदोर, भोपाळ, अमरावती, नागपूर, मुंबई, चंद्रपूर या भागांमध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे अकराच्या सुमारास. तर बीदर, सिद्दीपेठ, वरंगल तसंच रामगुंडम या भागांमध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. तसंच आपण बघूया की अकराच्या सुमारास सातारा, पुणे, अहिल्यानगर, बीड, बार्शी तसंच कलबुर्गी या भागांमध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. तसंच रायचूर या भागामध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. तसंच हुबल्ली, कोप्पल, बल्लारी, अनंतपूर, सिरसी, कारवार, पणजी, बेलगाव तसंच बालकोट, कोल्हापूर, विजयवाडा तसंच विजयपूर या भागांमध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. तसंच ओंगोल या भागांमध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे एकच्या सुमारास. तर आपण बघूया की तीनच्या सुमारास आपल्याला पणजी, बेलगाव, कोल्हापूर, रत्नागिरी, सातारा तसंच दोपली, पुणे, अहिल्यानगर तसंच मुंबई, नाशिक, छत्रपती संभाजीनगर तसंच पुसद, नांदेड, आदिलाबाद या भागामध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे दुपारी तीनच्या दरम्यान. तर तसंच वरंगल, रामगुंडम, सिद्दीपेठ, निजामाबाद तसंच बीदर या भागांमध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. तसंच आपण बघितलं की खम्मम, हैदराबाद या भागांमध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. तसंच विजयवाडा या भागामध्ये पण आपल्याला तीनच्या सुमारास ढगाळ वातावरणाचा अंदाज आहे. तसंच आपण बघितलं की संध्याकाळच्या सातच्या सुमारास रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण दिसणार आहे. तसंच कमी स्वरूपाचा पाऊससुद्धा दिसू शकतो. तसंच बीदर, हैदराबाद, कोल कलबुर्गी तसंच कोल्हापूर, बार्शी तसंच कोलार तसंच लातूर या भागामध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. तसंच कर्नूल, अनंतपूर, कडपा, ओंगोल, नेल्लोर, भद्रावती, हिंदपूर, दावणगेरे, सिरसी, कारवार, पणजी, बेलगाव, हुबल्ली, बालकोट या भागामध्ये पण आपल्याला संध्याकाळच्या सातच्या सुमारास ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. तसंच सातारा, रत्नागिरी, दापोली, पुणे, बार्शी, लातूर, बीड, अहिल्यानगर, मुंबई, नाशिक, वापी तसंच मालेगाव, जळगाव, नंदुरबार, सुरत, अकोला, अमरावती, नागपूर या भागांमध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. तसंच हिंगणघाट, चंद्रपूर, एटापल्ली या भागामध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. तसंच अमरावती, पुसद, तर वाशिम, हिंगोली तसंच लोणार, चिखली, जालना या भागांमध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. तसंच मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.